बघा मित्रांनो, एकाच वेळी तीन तीन मासे आल्यात. अरे पाचशे पाचशे पटकन जल्दी जल्दी पाचशे इधर से आते रे को बोल रहा है इधर से. बघा मित्रांनो, तीन तीन बोय, भारी काम. सुरुवातीलाच तीन. इधर से इधर से इधर से
अभी गया रे, अभी अभी गया. भाग भाग भाग.
देऊ. हो डॅडी तुझ्या हातात पाय. बघा मित्रांनो, भारी पीस आलेला आहे.
बघ पाया नको.
आतापर्यंत भेटलेला सर्वात मोठा मासा. याला काय साईज आहे देऊन दे, दिखा ना.
पत्थर पत्थर.
बघा सुपर साईज. आणि बघा किती मासे भेटलेले आहेत, भारी काम झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही शिकारी मासेमारी करण्यासाठी निघालो आहोत. मी आहे, त्याच्यानंतर वडील आहेत आणि मयांक, आम्ही तिघेजण मिळून ही मासेमारी करणार आहोत. मित्रांनो, समुद्राच्या भरतीच्या वेळी दगडाच्या फटीमधून जो पाणी वाहतो, जी धारा वाहते, त्या धारेबरोबर मासेसुद्धा किनाऱ्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच धारेवरती आपण बसणार आहोत आणि जाले लावून ते मासे पकडणार आहोत. शिकारी जसा लपून शिकार करतो तशाच प्रकारे ही मासेमारी आपण करणार आहोत. खूप मजा येणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये बाबासुद्धा आपल्याबरोबर असतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ खूप धमाल असणार आहे. खूप मासे पकडायचे आहेत आणि मजा पण तितकीच येणार आहे. मया पण आहे आपल्याबरोबर. चला आता जाऊया आणि सेटअप आहे तो करून घेऊ. त्याच्यानंतर जसा पण समुद्राचं पाणी वरती येईल तसे आपण मासे पकडू. चला मित्र, आता आम्ही जाली लावायला तयार केलेली आहे. बघा, एका बाजूला डॅडी बसलाय आणि दुसऱ्या बाजूला मी बसणार आहे. आमची जाली आता पूर्ण तयार आहे आणि हा मासे येण्याचा रस्ता आहे. पाणी बघा वाहतोय. मित्रांनो, हा रस्ता बघा, इथून पाणी येतोय आणि हाच रस्ता आहे माशांना आतमध्ये येण्याचा. आणि बघा डॅडी समोर बसले आहेत आणि या बाजूला मी बसणार आहे. चला आता मासे पकडायला सुरुवात करू. समुद्राची भरती सुरू झाली आहे आणि हीच चांगली वेळ आहे. मित्रांनो, आता मी लपून बसलेलो आहोत आणि जसा पण मासा येईल तसा आपल्याला पकडायचा आहे, जालीवरती उचलायची आहे. लपून बसायला लागेल आपल्याला, माशाला पण दिसलो नाही पाहिजे. आणि मासाला की झटकन आपण उचलणार. खूप मजा येणार आहे मित्रांनो, कारण बऱ्याच वेळी मासा पळून सुद्धा जातो, त्यातच जाम मजा येते. बघा मित्रांनो, एकाच वेळी तीन तीन मासे आल्यात. अरे पाचशे पाचशे पटकन जल्दी जल्दी असे इधर से आते रे को बोल रहा है इधर. बघा मित्रांनो, 3-3 बोय, भारी काम. सुरुवातीलाच 3. इधर से इधर से इधर से वाट बारकी केली मित्रांनो, जाम मजा येते.
अभी गया रे, अभी अभी गया. भाग भाग भाग.
असे लपून बसायचं आपल्याला आणि मासामध्ये उकळला उकाला केला की लगेच जाळं उचलायचं. तुझी त्याला दांडीशी फिरत तुझ्या अंगावर कोतला तू तुझं पहिले एटी तू कोळती डायरेक्ट एटी दांडी तू कोतला होती.
अरे बराबर नहीं किया रे तुम दोनों.
बस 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 मित्रांनो, मासा पळून गेला.
चल चल
हो मित्रांनो बघा, बारीक मासे पण भरपूर आले आहेत, पण आपण फक्त मोठा घेणार आहोत. बघा मोठा बोई, बारीक मासे सोडू जाऊन दे. बघा बारीक मासे आपण उलट्या दिशेने सोडत आहोत, म्हणजे ते पुन्हा आपल्या जाल्यामध्ये भेटणार नाही. लहान मासे नेहमी सोडायचे आणि फक्त मोठे मोठे मासे घ्यायचे.
इधर अरे इधर का.
आले बघा मित्रांनो, 3-4 आल्यात मासे, 4-4, पण याच्यामधले मी फक्त 2च घेणार आहे. छोटे मासे आपण पाण्यामध्ये सोडतो. जाम मजा आहे, जाम मजा येते मित्रांनो. मासे येत आहेत लवकर लवकर. बघा मित्रांनो, एक मासा आलेला आहे, बोय भेटलेला आहे. आतापर्यंत आपल्याला 6-7 भेटलेले आहे. आणि असंच आपल्याला लपून बसायचं आहे. इथून बघा,
अरे गया रे,
बघा मित्रांनो, 2 भेटल्या, 2 मोठे बोई. बघा मस्त मोठे मोठे आहेत, खूप मजा येते.
एक भाग गया रे.
2 भाग आहे बडा बडा.
ये गया रे.
बघा मित्रांनो, भरपूर मासे भेटलेले आहेत, पण याच्यामध्ये घेण्यासारखा एकच मोठा मासा आहे, मोठा बोई, आणि बाकीचे छोटे छोटे आपण पाण्यामध्ये फेकू. बाबा बघा मित्रांनो, बारीक मासे आहेत सगळे,
हे आमचा
बारीक. आता पाणी बघा किती जोरात वाहतोय, त्याच्यामुळे जाली पकडायला पण जमत नाही, हात दुखा लागतात. बघा मित्रांनो, खूप वेळेच्या नंतर एक मोठा बोय भेटलेला आहे, खूप वेळ झाली. आणि बघा आतापर्यंत किती भेटले दाखव मी. आपलं जेवायचं काम झालेलं आहे, थोडा वेळ आपण बसू आणि लगेच घरी निघू आता. बघा मित्रांनो, अजून दोन आलेले आहेत, दोन बोय.
मुले
काय सांगते आयल्यावर
ये अभी गया.
हो डॅडी तुझ्या आता पाय. बघा मित्रांनो, भारी पीस आलेला आहे, आतापर्यंत भेटलेला सर्वात मोठा मासा.
बघ पाया
या काय साईज आहे दिखा ना, बघा सुपर साईज. आणि बघा किती मासे भेटलेले आहेत, भारी काम झालेलं आहे.
अभी कचरा आएगा तो अभी
तू पाहिलं बघा, भारी काम चालू आहे आता, पण जबरदस्त साईज भेटले.
घेते.
नाही नको, टाइम नको करू, चला पुन्हा लगेच आपली जाळी लावून बसू, कारण अजून पुढे मासे येताना दिसतात. ही पद्धत भारी आहे मित्रांनो, लपून काम करायचं. तू का जाऊन जाऊन दे, मोठं येते. डेवलं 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 मी फोकस करून ठेव.
हम्म।
किल्ले काय देखली ते
नाही दांडी संपली नाही दगडाच्या
मधून बनते. 1 2 3 तुको तुको तुको. बघा 2-3 आल्या. आपण दोनच घेऊ, पण बाकीचे फेकू पाण्यात. बारकी यांना सांगू त्यांना. तुक तुक तुक. गेला गेला गेला, पटापट मारो जोरानं सुरू लागलो. मित्रांनो पॉवर प्ले सुरू आहे, पॉवर प्ले. लवकर लवकर मासे शिरत आहे आतमध्ये.
दांडी
ये आया था क्या रे बड़ा वाला?
मधून लक्ष ठेवतो, मधून माया इथे.
दांडी तो
मेरे पास देता है, दे।
हाँ मैं नाको के पास से जा
पकडते
जा रे, नाको के पास से अभी बहुत प्रेशर आ रहा है. बाकी मेरा भी हाथ दुखने लगा. मित्रांनो आता पाणी भरपूर झालेलं आहे आणि आम्ही मासेमारी बंद केलेली आहे. आज मी होतो, डॅडी होता आणि मया पण होता. मया कॅमेरामॅन होता आजचा. आणि बघा आज आपल्याला किती मासे भेटले. डॅडी दाखव. बघा मित्रांनो जेवायचं काम झालं आहे. आपण फक्त जेवणासाठीच मासे पकडतो, जास्त मासे नाही पकडत. त्याच्यामुळे आता घरी जाण्याची पण आपली वेळ झालेली आहे.
धावले वाटला.
बघा मित्रांनो आजचे मासे, मजा आली जाम. मोठे मोठे पण आहेत आणि मीडियम साईजचे पण आहेत आणि लहान तर आपण खूप सोडून दिले. असं बोलाल ना तर 20-25 आपण लहान मासेच सोडले. मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर असे लपून मासे पकडले आणि या मासेमारीमध्ये तर खूप मजा येते, कारण बरेच मासे पळून सुद्धा जातात. आता आपण घरी जाणार आहोत कारण समुद्राचं पाणी खूप वरती आलेलं आहे. रस्ता पण बघा बंद झालेला आहे. बघा मित्रांनो जाण्याचा रस्ता बघा, थोडासाच रस्ता उरलेला आहे आणि जिथे आपण बसलो होतो ती वाट पण आता पूर्णपणे बुडलेली आहे. चला आता वरती जाऊ. इथे दगडांना धारा खूप आहे, त्याच्यामुळे हात कापतात आणि मी दगड बसवण्यासाठी बघा हाताला ग्लव्स घातले होते, कारण इथे दगडांची लाईन व्यवस्थित मांडायला लागते तेव्हाच आपल्याला मासे भेटतात. चला आता जाऊ किनाऱ्यावर.
मित्रांनो बघा आपले मासे, याच्यामध्ये सर्व बोय मासेच आहेत, कारण या पद्धतीला 90% बोय मासेच भेटतात. तर मित्रांनो तुम्हाला आजची ही शिकारी मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. मित्रांनो आता मासेमारी करून मी घरी पोहोचलो आहे आणि बघा आजची आपली मासली बघा,
अभी गाबुली वाला है, ये देख, ये गाबुली वाला है।
गाबोलीवाला नाही, एक पाय का एक गाबोलीवाला आहे बोलते.
हाँ,
बघा आपला जेवाचं काम झालेलं आहे.
एक नंबर,
माया भारी मजा येईल. आता मस्त जेवण करायचं आणि आरामात खावायचं बस.
एक नंबर.
चला मित्रांनो भेटूया लवकरच, बाय बाय.